तर जगभरामध्ये जेवढे पण श्रीमंत लोक झालेत ना पाच पद्धतीच्या ॲसेट क्लासमध्ये, which is called public investment. Public इन्व्हेस्टमेंटमध्ये invest करूनच लोक मल्टीमिलियनियर झालेले आहेत. बट एक ऑर्डिनरी ॲव्हरेज व्यक्ती पब्लिक इन्व्हेस्टमेंटमध्ये फार कमी इन्व्हेस्ट करतो आणि फॅन्सी इन्व्हेस्टमेंट्स करतो, म्हणून तो फायनान्शियल ट्रॅपमध्ये येतो. आणि याला कारण डिस्ट्रॅक्शन आहे. जसं बुफेला डिस्ट्रॅक्शन आहे ना, तसं आज होल इन्व्हेस्टमेंट वर्ल्डमध्ये डिस्ट्रॅक्शन आहे, नॉईस आहे. नॉईस कोणाचं चांगलं आहे ना लोकांना कळतच नाही. किती स्ट्रक्चर्ड नॉलेज आहे, स्ट्रॅटेजिक जास्त बोलतोय, टॅक्टिकल जास्त बोलतोय. फॅक्ट अँड फिगर फार इम्पॉर्टंट आहे, fact and figures. But fact and figures, strategy, तुमची personal image, character, principle based knowledge आहे का, त्याच्यावरती काम केलं आहे का, मनी प्रिन्सिपल माहिती आहेत का, फंडामेंटल्स तुम्ही सर्व फॉलो केलेले आहेत का, त्यानंतर तुमचे फॅक्ट अँड फिगर्सना फास्ट वर्क होतात. Otherwise fact and figures twenty percent काम करतात. Clear? Why am saying की मी तुम्हाला financialplanning शिकवतोय, वेल्थ कोचिंगचा पार्ट काही शिकवतोय, जो प्रिन्सिपल बेस आहे. प्रिन्सिपल म्हणजे अनब्रेकेबल, अनब्रेकेबल, अनस्टॉपेबल, म्हणजे कोणी त्याला ब्रेक नाही करू शकत. इन्व्हेस्टमेंट ॲसेट्समधली पहिली ॲसेट आहे ते Liquid asset. आता लिक्विड ॲसेटमध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात? Saving bank, cash in hand, हे दोन मेजर पार्ट येतात लिक्विड ॲसेट्समध्ये. तर जनरली भारतामध्ये इंडियन्स लोकांकडे ना कॅश आणि लिक्विड फार कमी प्रमाणामध्ये असते. सेव्हिंग बँकमध्ये पैसे नसतात. याला मल्टिपल कार्ड आहेत. एक तर सेव्हिंग बँकमध्ये आपण पैसे ठेवल्यावरती ना आपल्याला टॅक्स बेनिफिट नाही मिळत. तर आपल्याला प्रोग्राम असं केलेलं आहे स्पेसिफिकली सॅलराईड लोकांना की ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला टॅक्स बेनिफिट नाही मिळत ना तिकडे इन्व्हेस्ट नाही करत. तो सेव्हिंग बँकमध्ये नाही मिळत कारण तिथे पैसा येतो, रुपी कॉस्ट डेप्रिसिएट होतं, पैशाची व्हॅल्यू डेप्रिसिएट होते. तर डेप्रिसिएट होते त्यामुळे काय होतं, त्याच्यावरती व्याजदर फार कमी मिळतो. पण लिक्विडिटी जर तुमच्याकडे स्ट्रॉंग असेल ना तर भविष्यामध्ये कोणतीही तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळाली, बिझनेस अपॉर्च्युनिटी असू शकते, इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी असू शकते. जितकी तुमच्याकडे स्ट्रॉंग लिक्विडिटी असेल तितकी तुम्ही अपॉर्च्युनिटी ग्रॅब करू शकता. आणि म्हणून वेल्थ कोचिंगमध्ये मी ऑलवेज सांगतो की इनिशियल तीन चार वर्ष तुम्ही प्लॅनिंग स्टार्ट करता त्यावेळेस लिक्विडिटीवरती जास्त जोर द्या. स्लोली ग्रॅज्युअली फायनान्शियल मार्केटमध्ये as per your financial objective आणि तुमचा टाईम फ्रेम या दोन गोष्टींना कन्सिडर करून तुमचा प्लॅन फॉलो करून slowly gra gradually regular systematic invest करा. बट मेजरली तुमची अमाऊंट जी पाहिजे ते लिक्विडिटीमध्ये गेली पाहिजे. सो that financial मार्केटमध्ये करेक्शन आलं, रिअल इस्टेट मार्केटमध्ये करेक्शन आलं, ॲटलिस्ट तुमच्याकडे रिअल इस्टेटमध्ये डाऊन पेमेंटसाठी पैसे पाहिजेत, बँकेचं लिव्हरेज घेता आलं पाहिजे. असं तुम्ही जर सातत्याने एका चांगल्या फायनान्शियल कोच, वेल्थ कोचसोबत केलं तर भविष्यामध्ये तुम्ही देखील टेन प्लस इयरमध्ये तुमच्या फॅमिलीमधले पहिले मिलेनियर होऊ शकता.
पण जनरली असं कोणी करत नाही. लिव्हरेजचा कॉन्सेप्ट कधी लहानपणापासून आपल्याला शिकवलं नाही. लिव्हरेज म्हणजे लोन, डेट फ्री लाईफ जगायचं, डेट फ्री. ज्या ज्या लोकांना डेट फ्री लाईफ जगायचं हे असं वाटतं ना, ते सर्व लोकांना लहानपणापासून प्रोग्राम केले घरामध्ये आई वडिलांनी की बाळा पैसे झाडाला लागत नाहीत, पैसे झाडाला लागत नाही, पैशाचा दुरुपयोग करू नका, अन्नाचं ताट कधी रिकामं नका टाकू, दारिद्र्य येईल. हे कॉन्सेप्ट्स आहेत. I am not saying की तुम्ही जेवण व्यर्थ करा किंवा करू नका. मुद्दा हा हा आहे की तुमचं पोट आणि भूक आहे ना, तेवढं डिशमध्ये घ्या, लागलं की परत जा. जनरली काय होतं की आपल्याला कळत नाही, आपल्याला क्रेविंगमुळे काय होतं की कळत नाही की आपल्याला किती घ्यायचं आणि किती खायचं आहे. आणि प्रोग्राम काय केलेलं आहे, आईने सांगितलंय, सरांना बोलायला काय, आमच्या आईबाबांनी आम्हाला चांगले संस्कार घडवले आहेत की अन्न एकदम एक कण नाही टाकायचं, त्यासाठी आम्ही एवढं एवढं घेतो आणि एवढं एवढं घपाक घपाक खातो. इन्व्हेस्टमेंट वर्ल्डमध्ये पण तेच चालू आहे. स्टॉक्स बाय करायचं, हे बाय करायचं, इक्विटी बाय करायचं, कुठले बाय करायचे काय माहीत नाही, का बाय करायचं माहीत नाही आहे, म्युच्युअल फंड बाय करायचे का करायचे काहीच माहीत नाही. दुसरी asset class, debt asset class. जे पाचपैकी ॲडिशनल कोणी काहीतरी करतंय तर ती फॅन्सी इन्व्हेस्टमेंट असेल. तर त्याला क्लिअरली सांगा की फॅन्सी इन्व्हेस्टमेंट्स आहेत. जरी तुम्हाला तो ऑप्शन्स माहीत नसेल तरी कॉन्फिडंटली, जरी त्या ऑप्शन्समध्ये त्यांनी पी एच डी करून आलाय तरी. क्रिप्टो, आता काही वर्षापूर्वी लॉ स्पेसिफिकली लॉकडाऊनमध्ये क्रिप्टोचा ट्रेंड चाललेला. Every young male female invested their hard earned money in cryptocurrency. Crypto is not asset class, asset class नाही आहे तो. तुम्हाला इन्व्हेस्टिंग आणि स्पेक्युलेशन या दोघांमधला फरक अंडरस्टँड करणं अत्यंत गरजेचं आहे. इन्व्हेस्टिंगसाठी ना हे पाच ब्रॉडर पर्स्पेक्टिव्ह ॲसेट क्लास आहे आणि याला मी सिम्पल भाषेमध्ये सांगतो, पब्लिक इन्व्हेस्टमेंट्स आहेत. फास्टेस्ट मिलेनियर बनायचं असेल तर या पाचपैकी एक ॲसेट क्लास किंवा पाचही ॲसेट क्लासला केअरफुली अंडरस्टँड करून, एक नको पण ॲटलिस्ट पाच ॲसेट क्लासला एका ॲसेट क्लासमध्ये कॉन्सन्ट्रेट नको. डेट ॲसेट क्लासमध्ये सेकंड पार्ट येतो फिक्स डिपॉझिट. इवन तुमच्या तर कुठलाही ॲसेट क्लास ना चांगला आहे की वाईट आहे हे इमिजिएट डिसाईड करू नका, कारण पाचही ॲसेट क्लासचे पाच वेगवेगळे डिफरंट डिफरंट ॲडव्हान्टेजेस आहेत, डिफरंट डिफरंट डिसॲडव्हान्टेजेस आहेत. सो प्रत्येक ॲसेट क्लासमध्ये तुम्हाला काही काही ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज मिळेल. जसं कॅशमध्ये तुम्हाला लिक्विडिटी फास्टेस्ट मिळते हा ॲडव्हान्टेज आहे, पण कॅशमध्ये तुम्हाला ग्रोथ नाही मिळणार. पण कॅश बेस इन्व्हेस्टमेंट करण्याची सवय असेल ना तर तो पैसा तुम्ही ग्रोथ इन्व्हेस्टमेंट्समध्ये डिप्लॉय करू शकता, शिफ्ट करू शकता.
That is called strategical move. आणि फार कमी लोक स्ट्रॅटेजिकल कॅश घेऊन हे करतात. फायनान्शियल मार्केट आज टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये ओव्हर बॉट आहे. अशा सिच्युएशनमध्ये ऑलरेडी तुमचा इक्विटी, रिअल इस्टेट या दोन्ही portfolio more than eighty ninety पर्सेंटनी वेटेजवरती आहे. म्हणजे तुमच्या ॲसेट क्लासमधला ऐंशी ते नव्वद टक्के पार्ट रिअल इस्टेट आणि इक्विटीमध्ये आहे आणि तुमच्याकडे अजून कॅश येते, सरप्लस येतोय आणि still you are doing same investment. It's a danger thing. याच्यामध्ये खूप मल्टिपल ऑप्शन्स आहेत तुम्हाला. अगेन ब्रॉडर कॅटेगरी आहे डेट म्युच्युअल फंड, भूल भुलैया आतमध्ये, बट स्पेसिफिक काही डेट म्युच्युअल फंड्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा. लो ड्युरेशन लिक्विड फंड्स आहेत, ओव्हरनाईट फंड्स आहेत, शॉर्ट टर्मसाठी पार्क करण्यासाठी तिथे डेट म्युच्युअल फंडमध्ये करू शकता. काही डायनॅमिक बॉन्ड फंड्स असतील तुमच्या ॲसेट अलोकेशनमध्ये तुम्ही ॲड करू शकता, राईट. जर तुम्ही गव्हर्नमेंट सिक्युरिटीमध्ये इन्व्हेस्ट करता तर थोडीशी रिस्क तुम्ही कॉर्पोरेट्समध्ये घेणं पण गरजेचं आहे, जे triple A rated, triple A plus, double A rated अशा कॅटेगरीचे. तर थोडी रिस्क अशी ना डायव्हर्स करा. जितकी रिस्क तुम्ही डायव्हर्स कराल ना तर काय होईल की एक एक ॲसेट क्लास सेम वेनी परफॉर्म नाही करणार. मार्कर.